काकू मागे थांबा, बसू नका इथं, उठा.
बाई पुढं काय
सेकंदात चावते साप.
फुसकारी मारत मला पांढरं होतं त्यानं.
ग्रामीण भागात परोड, आग्या परोड नावाने ओळखला जाते. दिला इथे त्याचा पर्यावरणात रिलीज करून. चला आत चला. पोतेले मोठे आहेत ना हो, पोते काढावं लागतील बंदे बरं का.
या कोपऱ्यात जायले पाहुणे, या कोपऱ्यात जायले म्हणून तिथून उतरला बा त्या खिडकीतून.
कोणत्या खिडकीतून उतरला का?
हा मग त्या त्या याच्यातून, त्या बोकडातून.
अराउंड पाहिजे सर. या पोते काढायला आवाज द्या.
अरे भागवत इकडे या, चल.
पोते काढा फक्त, बाकी काय अडचण नाही. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वडगाव सरद या ठिकाणी आलो, मेहकरवरून 34 किलोमीटर दूर. घरवाल्यांचं नाव काय सांगितलं?
रामेश्वर वाघ. रामेश्वर वाघ.
रामेश्वर वाघ यांच्या इथे. यांच्या सोयाबीनच्या पोत्यामध्ये बघू शकता एक रसल वायपर घोणस जातीचा विषारी साप निघालेला आहे. काळजी घ्या, सध्या पावसाळा सुरू झालेला आहे. अडी अडचणीमध्ये हात टाकताना एकदम टाकू नका.
चला चला.
नाही, आता यायचा विषय नाही काही. इथे साप माहिती का? सेकंदात चावतो, सेकंदात चावतो साप. आपण लावत नाही. नाही मोठी आणा, मोठी केवढी? थोडी मोठी आणा.
विषारी म्हणते.
भरणी कुठे? भरणी टाका खाली. भरणी कुठे? टाका खाली.
घोणस घोणस.
दांगडू करू नका कोणी.
त्याला मारायचं काम नाही, त्याला मारायचं काम नाही.
मारत नाही ते.
एक मिनिट म्हणते.
भरणी टाकल्या दाखवतो सगळ्याला, दांगडू नका करू. मित्रांनो, अजगर समजून कोणी या सापाला पकडू नका, कारण की हा एक विषारी साप आहे, ghonas. ग्रामीण भागात याला परोड म्हणतात किंवा अजगर समजून पकडण्याची गलती करतात.
अरे बाजूला होय ना.
काकू मागे थांबा, बसू नका इथं, उठा.
त्या बाई पुढं काय आहे बा?
सेकंदात चावतो साप.
फुसकारी मारत माणूस आंधळ होतं ना.
सुपडी गिपडी आहे का?
तुम्हाला भे वाटतं का हो?
मग चावल्यावर आम्ही थोडी वाचणार आहे. दवाखान्यात 2 लाख रुपये लागतात चावल्यावर साप.
असं. शेपूट शेपूट शेपूट. आणि आता कुठं सोडणार?
सरोवरात, तळ्यात.
लोणारच्या तळ्यात नाही हो, तिथं नवरा लोक जातात ना.
मग काय करता, सोडायचं कुठं मग? जंगल आहे ते तेवढंच. ठीक आहे मित्रांनो, झालाय का विषारी साप रेस्क्यू? सध्या काळजी घ्या, पावसाळा सुरू झालाय, त्यामुळे शेतातही सापांना जागा राहिली नाही. सगळे उंदरं वगैरे सगळे आपल्या घराने घुसा लागले, नळे गेले बुजून गेले, त्यामुळे साप आपल्या घरात भक्ष्य शोधत येतात, आपल्याला चावायसाठी नाहीत. त्याच्यामुळे घरात नळे गेले ठेवू नका, उंदरं झाले नाही पाहिजे याची काळजी घ्या, विनाकारणची अडचण ठेवू नका. ghonas जातीचा विषारी साप, हिमोटॉक्सिक नावाचं विष असते, जे चावल्यानंतर गँगरिंग नावाची बिमारी होऊ शकते मित्रांनो. चावल्यानंतर पूर्ण मांसपेशी सडवायचं काम या सापाचं विष करत असते. झाला एक विषारी saap rescue, लवकरच या सापाला याच्या सानिध्यात सोडून
तर मित्रांनो, आता जर थोड्या पूर्वी वडगाव सरहद
भरणी करून या ठिकाणी रेस्क्यू केलेला रसल वायपर, ghonas जातीचा विषारी साप. दिसायला बघू शकता, शंकरपाळा आणि अंगावरती चट्टेपट्टे असतात आणि हे आकाराचं तोंड. सर्वात मोठे विषदंत असलेला हा विषारी साप आहे ghonas. देवात रिलीज करून काळजी, आणि कोणीही या सापाला अजगर समजून पकडण्याची गलती करू नका. <clears throat> चिडल्यानंतर कुकरा सिटीप्रमाणे जोरजोरात आवाज करणारा साप हा. हात लावूच नका शेपटीला. <clears throat> दिसायला अजगरावानी, पण अजगर नाही, तर हा एक विषारी साप. ग्रामीण भागात परोड, आग्या परोड नावाने ओळखला जाते. दिला इथे त्याच्या पर्यावरणात रिलीज करून. दिसायला खूप शांत वाटतो, पण खूप ॲग्रेसिव्ह साप आहे हा. <clears throat> कोणी विदाऊट ट्रेनिंगचं साप पकडण्याची गलती करू नका. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, subscribe नक्की करा. दिलाय सोडून.
असं तरी आपल्या इकडं.
खाली चालला ना तो.
साप सोडून.